तुकाराम बाबांच्या संकल्पनेतून संख येथील विवाह सोहळ्यात पाचशेहून अधिक जणांना वृक्ष वाटप करण्यात आले. प्रथम नववधू व नवरदेवास वृक्ष वाटप करताना गुड्डापूर येथील हिरेमठ संस्थानचे गुरुपाद शिवाचार्य ह भ प तुकाराम बाबा आदी. कोरोनाचा कठीण काळ आठवा म्हणजे आपणास ऑक्सिजनचे महत्त्व समजून येईल. कोरोना अद्याप गेलेला नाही, नव्या रूपात तो पुन्हा येतोय. कोरोना काळात जे घडले ते पुन्हा घडू नये यासाठी स्वच्छ हवा व सुंदर परिसर करण्यासाठी प्रत्येकाने एक झाड लावून ते जतन केले तरच हे शक्य होणार आहे. तेव्हा प्रत्येकाने वृक्ष लागवड करावी असे आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा ह भ प तुकाराम बाबा महाराज यांनी केले. जत तालुक्यातील संख येथील श्री संत बागडेबाबा मंगल कार्यालयात रविवारी अनोखा विवाह सोहळा पार पडला. ह भ प तुकाराम बाबा महाराज यांच्या संकल्पनेतून पार पडलेल्या या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यात वऱ्हाडी मंडळींना पाचशे वृक्षांचे वाटप करण्यात आले. या विवाह सोहळ्याची सध्या तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. संख येथील बसवराज फुटाणे सर यांचे चिरंजीव अजय यांचा विवाह पार पडला. या विवाह सोहळ्यात ह भ प तुकाराम बाबा यांनी फुटाणे परिवारांना अनावश्यक खर्चाला फाटा द्या व लग्नात आलेल्या सर्वांना विविध वृक्ष वाटप करू अशी संकल्पना मांडली. ह भ प तुकाराम बाबा महाराज यांची ही संकल्पना अंमलात आणत फुटाणे परिवाराने वड, चिंच, उंबर, पिंपळ आदी झाडे विवाह सोहळ्यात आलेल्या सर्वांना देत झाडे जतन करा असे कळकळीचे आवाहन पै पाहुणे मित्रमंडळींना केले. यावेळी ह भ प तुकाराम बाबा महाराज यांच्यासह गुड्डापूर येथील हिरेमठ संस्थानचे गुरुपाद शिवाचार्य श्री दानम्मा गुरुपाद शिवाचार्य, माजी सभापती आर के पाटील, तम्मणगौडा रवी पाटील, संखचे उपसरपंच Subhash Patil, R T O Ashok Patil, doctor Pawar Shrikant Patil, Tamanna Bageli, Abbas Sayyad, Rajendra Konnure, I M Biradar, Wali sir, Vijay Birajdar, Channappa Awati, Gangaya Swami, Anil Lohar, Salim Aparadh, Basu Biradar, Ravinath Samarth Rathod यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, फुटाणे परिवाराने एक नवा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. आनंदाच्या क्षणी आपला तर आनंद त्यांनी द्विगुणित केलाच, त्याचबरोबर एक सामाजिक संदेशही त्यांनी दिला आहे. दुष्काळ व कोरोनासारखी आपत्ती आली की आपले डोळे उघडतात, मग झाडाचे महत्त्व कळते. काळ येण्याअगोदर सावध व्हा व स्वतःला सामाजिक कार्यात झोकून द्या. आयुष्यात कर्म चांगले ठेवा असे आवाहन केले. फुटाणे परिवाराच्या उपक्रमाचे कौतुक ह भ प तुकाराम बाबा महाराज यांच्या अकल्पनेतून साकारलेल्या या अभिनव उपक्रमाचे सर्वांनी मनापासून कौतुक केले. दिलेले झाड नक्की अंगणात बांधावर लावू अशी ग्वाही देत सर्वजण फुटाणे परिवाराला विवाहानिमित्त शुभेच्छा देत होते.
आवर्जून मित्रांनो, या वधूवरांच्या माध्यमातून आलेल्या सर्व मान्यवरांच्यासाठी.
एक वेगळा अनोखा उपक्रम, ज्या कोरोनाच्या महामारीमध्ये ज्या प्रत्येक माणसाला सातत्यपूर्वक ऑक्सिजनची आवश्यकता होती, हेच विचार फुटाणे सरांच्या माध्यमातून मी सांगितलं आणि त्याने ते आचरणात आणलं आणि आलेल्या सर्व पाहुण्यांना अनावश्यक खर्च टाळून हाल हार तुरे फेटा ह्याला फाटा देत एक वृक्ष प्रत्येकांना भेट देण्याचा संकल्प या ठिकाणी राबवल्याबद्दल श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने सरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस वधूवरांना खूप भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.